नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीच्या वर्गाचा सर्व विषयांचा तास घेणार आहोत. सर्व सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांचा किंवा इंग्लिश मिडियमच्या मुलांचा, स्टेट बोर्डचे विद्यार्थी जे काही असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आणि या तासाला आपण संकलित मूल्यमापन दोनची द्वितीय सत्राची जी काही प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत चालू शैक्षणिक वर्षाची. ही प्रश्नपत्रिका आपल्याला सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. असेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येणार आहेत, त्यासाठी व्यवस्थितरित्या या प्रश्नपत्रिकांचा सराव करा आणि एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मराठी, इंग्रजी, गणित, सेमी आणि नॉन सेमीचे अशा एकूण चार प्रश्नपत्रिका आपल्याला उत्तरासहित सोडवायला मिळणार आहेत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, काही अडचण असेल तर कमेंट करा. यासारख्या पहिली, तिसरी, चौथीचीही प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता दुसरी, प्रथम भाषा मराठी, संकलित मूल्यमापन दोन, द्वितीय सत्र, प्रश्न पहिला. अक्षर शब्द ऐकून लिहा. बघा, या ठिकाणी चार शब्द आपल्याला ऐकवले जातील, ते आपण शुद्ध स्वरूपामध्ये लिहायचेत. कविता, म्हणाला, पौर्णिमा, राजाराम या पद्धतीने. दुसरं आहे प्रश्न दुसरा दोन ते चारसाठी एक जाहिरात आपल्याला दिलेली आहे, ती आपण वाचायची आहे आणि त्यानंतर त्या जाहिरातीवर आधारित विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा, जाहिरात आधी काळजीपूर्वक पहा. पहिला प्रश्न, बालकांसाठी तिकिटीचा दर किती आहे? योग्य स पर्यायासमोर टिकमार्क करायचा आहे. बघा, या ठिकाणी दिलेला आहे तिकिटाचा दर पाच रुपये. तिसरा प्रश्न, मोफत प्रवेश कोणाला आहे? बघा, या ठिकाणी बघा मोफत प्रवेश या ठिकाणी दिलेला आहे. पहिली आणि दुसरीतील मुलांना मोफत प्रवेश आहे. मग त्या चौकटीसमोर टिकमार्क करायचे. आईबाबांसाठीचे तिकीट दर किती आहेत? या ठिकाणी दिले बघा पंचवीस रुपये. मग इथं पंचवीस रुपये जिथं असेल तिथं आपल्याला टिकमार्क करायचे आहे. प्रश्न पाचवा, पक्षांच्या नाटुकल्यातील कलाकारांची नावे लिहा.
बघा, ते कलाकार आहेत पोपट हिरवे, कावळोजी काळे, बगळोजी पांढरे, कोंबडोजी तुरे, कोकिळ गायके आणि चिऊताई चिमणे. या ठिकाणी सर्व दिलेत नावं, तेच आपल्याला पाहून पाहून लिहायचं आहे. त्यानंतर पुढं बघा, प्रश्न सहावा तीन गुणांसाठी अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. जी आणि आ हे दोन शब्द दिलेले आहेत, आपल्याला क्रम लावायचा आहे. आजी हा शब्द त्याच्यापासून तयार होतो. पुढचं आहे र मा ज याच्यापासून मांजर हा शब्द तयार होतो. तिसरं आहे र शा हु त्याच्यापासून हुशार हा शब्द तयार होतो. म्हणजे उलट क्रमाने शब्द लिहायचे आहेत आणि एक अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. प्रश्न सातवा, चित्रातील कृती बघून तो मुलगा काय करतो, ती मुलगी काय करते ते लिहायचं आहे. बघा, पहिल्यामध्ये ती धावते उदाहरणार्थ दिलं आहे त्यांनी. तशा पद्धतीने दुसऱ्या चित्रामध्ये तो नाचतो, ती अभ्यास करते. प्रश्न आठवा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. बघा, ते दिलेलं आहे, ते पुस्तक. कोणतेही तीन शब्द लिहायचे आहेत आपल्याला आता. ते डस्टर, ते फूल, ते नाटक या पद्धतीने. पुढचा प्रश्न नववा, जोड्या वापरून एक एक वाक्य लिहायचं आहे. पातेले खीर. पातेल्यातली खीर मला खूप आवडते. दुसरे, पुरी कढईत छान तळली जाते. मला ताटात जेवण आवडतं. या पद्धतीने वाक्य लिहायचे आहेत. पुढचा विषय आहे इंग्लिश. वीस गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे पहिली दुसरीसाठी. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, Listen and write. B, P, X आणि झेड हे शब्द आपल्याला लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर टूमध्ये चित्र पाहायचं आहे आणि त्याचं नाव लिहायचं आहे. Ox, dog, cot. तिसरं आहे लुक ॲट the picture आणि मॅच the pair. बघा, चित्र पाहायचं आहे आणि त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. पिन, सिक्स, लीप आणि टीन या पद्धतीने. Question number four, underline the rhyming words. Cut, nut, fun, run, mood, bood या पद्धतीने. Question number five, गिरवायचे आहेत आपल्याला ते लेटर व्ही, स्मॉल लेटर आणि बिग लेटर, डब्ल्यू, वाय. त्यानंतर question number six chart complete करायचा आहे. बघा तीन गुणांसाठी अर्थपूर्ण शब्द बनला पाहिजे त्याच्यापासून. पिन, त्यानंतर टीन, बॅट आणि वॉच. त्यानंतर पुढचा विषय आहे गणित. वीस गुणांची प्रश्नपत्रिका. पहिला प्रश्न, लहान संख्येला रिंगण कर. तीन ही आणि आठ या दोन संख्या दिलेल्या आहेत, त्याच्यातली तीन ही संख्या लहान आहे म्हणून तिला गोल करायचे. प्रश्न दुसऱ्यामध्ये मागची आणि पुढची संख्या लिहायची, त्यांनी चोपन्न दिलेले. चोपन्नच्या मागची संख्या येते त्रेपन्न आणि पुढची संख्या येते पंचावन्न. पुढं तीन दोन आठ यापैकी सगळ्यात मोठी दोन अंकी संख्या तयार करायची आहे, ती येते त्र्याऐंशी. इथं दिलेली तीन अंकी आहे, आपल्याला फक्त दोन अंकी पाहिजे, दोन नका लिहू या ठिकाणी. त्यानंतर चौथं बघा, बेरीज कर, दशक एकक छत्तीस अधिक पंचवीस, उत्तर येतं एकसष्ट. वजाबाकी करायची चाळीस वजा अकरा, उत्तर आहे एकोणतीस. त्यानंतर पुढचं, दिलेल्या नोटीची किंमत लिही. शंभर रुपयाची नोट आहे, या ठिकाणी आपल्याला शंभर लिहावं लागेल. पुढचं, वस्तूमधील हलक्या वस्तू खाली चौकट रंगव. फुगा हलका आहे चावींच्या गुच्छापेक्षा म्हणून ही चौकट रंगवायची. पुढचं आहे, खालील आकृतीबंध पूर्ण कर. या पद्धतीने आपल्याला आकृती पूर्ण करायची आहे. गुणाकार करायचा आहे, चार गुणिले चार, उत्तर येतं सोळा. त्यानंतर चित्र पाहायचं आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, मोर कितव्या डब्यात आहे? कुठे मोर? हा ड तिसरा डबा, पहिला, दुसरा, तिसरा, हे इंजिन आहे. त्यानंतर पहिल्या डब्यात कोण आहे? पहिल्या डब्यात आहे उंदीर. त्यानंतर ससा कितव्या डब्यात आहे? दुसऱ्या डब्यात आहे. सातव्या डब्यात कोण आहे? सातव्या डब्यामध्ये मांजर आहे.
त्यानंतर चौदावा प्रश्न, लहान मोठी संख्या ओळखून चिन्ह द्यायचं आहे आपल्याला. तीस आणि पन्नास या दोन संख्या दिलेल्या आहेत, त्यातली लहान संख्या आहे तीस. पुढचा प्रश्न, ज्या भांड्यात जास्त पाणी मावेल त्याची चौकट रंगवायची आहे. कपामध्ये पाणी कमी मावेल, बादलीत जास्त मावेल, म्हणून ती चौकट रंगवायची. आकृतीबंधाचं निरीक्षण करून रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा आहे. A V M, A V M, A V, इथं यम लिहायचं आहे, परत ए व्ही आणि यम या पद्धतीने पूर्ण करायचं आहे. पुढचं, पुढील संख्येचा चढता आणि उतरता क्रम लावायचा आहे. चढता क्रमला लहान संख्या आपल्याला आधी घ्यावी लागेल, पन्नास, बासष्ट आणि मग पंच्याऐंशी. उतरत्या क्रमाला मोठी संख्या आधी घ्यावी लागेल, पंच्याऐंशी, बासष्ट आणि मग पन्नास. प्रश्न अठरावा बघा, एका माळावर चोवीस गाई व अठ्ठावीस म्हशी चरत होत्या, तर माळावर एकूण किती गोरे चरत होते? दोघांची बेरीज करावी लागेल, ती गुरांची संख्या आहे बावन्न. शेवटचा विषय मॅथ्स, सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी. बघा क्वेश्चन नंबर वन, आपण मगाशी जी काही मराठीची पाहिली, मराठी मीडियमची गणिताचे पेपर, तोच पेपर या ठिकाणी इंग्लिशमधून दिलेला आहे. प्रश्न प क्वेश्चन वनमध्ये लहान संख्येला गोल करायचा आहे. दुसऱ्यामध्ये रिकाम्या चौकटीत आधीची आणि नंतरची संख्या लिहायची. नंतर टू डिजिट नंबर संख्या तयार करायची आहे, ती आहे एटी थ्री. त्यानंतर ॲडिशनल बेरीज करायची आहे, सिक्स्टी वन उत्तर आहे. सबट्रॅक्ट करायचे आहे, वजाबाकी करायची, उत्तर आहे एकोणतीस. तिसऱ्यामध्ये एक नोट दिलेली आहे आणि तिची संख्या आपल्याला लिहायची, ती आहे शंभर. हलक्या वस्तूसमोरचं जे काही चित्र असेल ती चौकट रंगवायची आहे, बलून हलका आहे. त्यानंतर हा आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. उभी रेषा आहे, लगेच आडवी आहे, परत ॲरो खाली दिले आहे, परत वरती मग आडवी आणि मग खाली ॲरो येईल. त्यानंतर गुणाकार करायचा आहे, चार गुणिले चार बरोबर सोळा. त्यानंतर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. तिसऱ्या चित्रात कोण आहे तर पिकॉक. दुसऱ्या चित्रात, फर्स्ट चित्रात कोण आहे तर रॅट. सेकंड चित्रात कोणता प्राणी आहे तर रॅबिट. आणि कॅट क सातव्या क्रमांकात कोण आहे तर कॅट. चिन्ह द्यायचं आहे लहान मोठी संख्या पाहून. त्यानंतर कोणत्या बात भांड्यात जास्त पाणी मावेल ते चौकट रंगवायची आहे, ही ब्लँक ठेवायची. पुढं हा आकृतीबंध पूर्ण करायचा आहे.
तीन संख्या दिलेल्या आहेत, सिक्स्टी टू, एटी फाईव्ह आणि फिफ्टी. याच्यामध्ये आपल्याला चढत्या आणि उतरत्या क्रमामध्ये संख्या लिहायच्या आहेत, असेंडिंग आणि डिसेंडिंग. त्यानंतर बेरीज करायची आहे. एक लेखी उदाहरण दिलेलं आहे. चोवीस काऊ आणि ट्वेंटी फोर काऊज आणि ट्वेंटी एट बफेलोज, दोघं मिळून किती आहेत? तर ते आहेत फिफ्टी टू. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीची द्वितीय सत्राची संकलित मूल्यमापन दोनची मराठी, गणित, इंग्रजी या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. या प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.